नमस्कार, कसे आहे? बरे ना? बरेच असते, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता. हे बघा, Sandhya's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहे हे कारले. हे कारले मी धुवून घेतले. हे पावभर कारले आहे, हे धुवून घेतले. यांना असे उभे उभे कापून घेतले. याच्यातल्या बिया पूर्ण पिकलेल्या होत्या, मी काढून घेतल्या त्या. हे बघा, जाड जाड बिया होत्या. कवळ्या बिया असल्या ना तर त्या फेकू नये, पण या खूप जाड बिया होत्या म्हणून मी याच्यातल्या बिया सगळ्या काढून आणि फेकून दिल्या. फेकून दिल्या म्हणजे ठेवल्या हे. आता आपण काय करू, हे भरलेले कारले बनवायचे आहे आपल्याला. तर या कढईमध्ये पाणी ठेवलं आहे. कढईमध्ये पाणी ठेवलं, त्याच्यामध्ये आपण काय मीठ टाकू. हे बघा, हे मीठ टाकलं आणि एक छोटा चमचा हा या हळद टाकू. हे बघा, मीठ आणि हळद टाकलं याच्यात. या हळदीनं याचा कलर छान येईल आणि मिठानं याचा कडवटपणा चालला जाईल, म्हणून ते मीठ आणि हळद मी पाण्यामध्ये टाकलेलं आहे. आता याच्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, मी हे 2 कांदे घेतले, ही चटणी घेतली, हे धने घेतले 1 चमचा, 1 चमचा जिरं टाकायचं आहे, 1 चमचा बडीसोप आहे, हळद आहे आणि हा लसूण आहे आणि हे खोबरं आहे, हे बघा, आणि हा कोथिंबीर आहे. तर आता आपण ते पाण्याला उकळी येईपर्यंत आपण इकडचा गॅस सुरू करू आणि इथे ठेवू तावा आणि हे 2 कांदे कापून घेऊ. असे लांब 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 कापायचे यांना. मसाल्याची तयारी करू आपण. ते उकडते फक्त आपल्याला 10 मिनटं त्या हळद मिठाच्या पाण्यातून त्याला काढायचे, मग तोपर्यंत हा मसाला आपण भाजून घेऊ.
हे कारले खायला पाहिजे हप्त्यातून एक वेळा. हे कारले खाणं खूप चांगलं असते. पोटामध्ये जंत बिंत बारीक किडे असतात मरून जातात आणि डायबिटीसवाल्यांना तर खूपच छान असते. त्यांनी कारल्याचा रस पण प्यायला पाहिजे आणि ही भाजी पण आवडीनं खायला पाहिजे. ज्यांना डायबिटीस आहे त्यांना हे खूप चांगली असते कारल्याची भाजी. आणि हे जर अशी बनवली ना, कडू होणार नाही, काही नाही, एकदम मस्त. हे बघा, याला उकळी आली आहे. आता आपण काय करू, हे एक एक कारलं याच्यात सोडू. हे बघा, आणि यांना गॅस बारीक करून देऊ आणि हे झाकून देऊ. हे 10 मिनटं याला उकळू देऊ. आणि आता हे इकडे कांदे भाजून घेऊ. याच्यामध्ये हे खोबरं पण टाकून देऊ. हे बघा, हे खोबरं आणि कांदे छान भाजून घेऊ आपण. हे बघा, हा कांदा आता होत आला आहे. आता आपण याच्यात काय काय टाकू, हे 1 चमचा भर धने टाकू आणि 1 चमचा भर बडीसोप टाकू आणि हे थोडंसं जिरं टाकू. हे बघा, आणि हे थोडंसं हलवू. गॅस आता बंद करू आणि याला थंड होऊ देऊ. आणि थंड झालं की मिक्सरमधून फिरवून घेऊ. हे थंड झाल्यावर मिक्सरमध्ये फिरवायचं. धने, जिरं, कोथिंबीर, खोबरं, कांदा हे सगळं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. याच्यात हा लसण पण टाकून घेऊ. हे बघा, हा लसण टाकला.
आणि हा कोथिंबीर पण टाकून घेऊ. हे बघा, या बिया मी त्या कारल्यामधून काढलेल्या आहे. हे एवढ्या जाड जाड बिया निघल्या. हे बघा, या खूप जाड बिया होत्या म्हणून मी काढून टाकल्या. आणि जर बिया अशा बारीक असत्या ना कवळ्या, तर त्या राहू दिल्या असत्या किंवा त्या काढून या मसाल्यामध्ये मी बारीक केल्या असत्या. या अशा जाड बिया असल्या की त्यांना काढून टाकायचं, त्यांना ठेवायचं नाही. आता थंड झाल्यावर मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, हा मसाला मी आता या तव्यावरून या मिक्सरमध्ये काढला. आता याच्यात थोडं मीठ टाकायचं. हे बघा, थोडंसंच टाकायचं, कारण त्या कारलं मिठामध्ये होते म्हणून याच्यात थोडंच मीठ टाकायचं. आणि हे चटणी पण टाकायची याच्यातच. हे बघा, ही चटणी पण टाकायची. आणि थोडी हळद टाकायची. आता हे मिक्सरमधून न पाणी टाकता काढायचं आहे, पाणी नाही टाकायचं याच्यात. आता मी मिक्सरमधून हे काढून घेतलं. आता आपण याला या ताटामध्ये उघडू. न पाणी टाकता काढायचं, हे बारीक करायचं. छान असे भरलेले कारले असेच करायचे. हे बघा, हे कारले छान झालेले आहे. हे बघा, मस्त झालेले आहे. आता आपण यांना काढून घेऊ. गॅस बंद करून घेऊ आणि हे काढून घेऊ. आता आपण हे काढून घेऊ. 10 मिनटं पूर्ण झाले. 10 मिनटं यांना उकळू द्यायचं असते फक्त, आणि 10 मिनटानंतर काढून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे हे कारले सगळे भरून घ्यायचे. असे मस्त कारले भरून घ्यायचे छान. हे बघा, सगळा मसाला भरून घेतला मी कारल्यांमध्ये. हे सगळे कारले भरून घेतले. आता या कढईमध्ये टाकायचं तेल.
कढई ठेवली वर, त्याच्यामध्ये थोडंसं किंचित जास्त, दुसऱ्या भाजीपेक्षा थोडं जास्त तेल टाकायचं. हे टाकलं मी तेल. त्याच्यात टाकायची थोडी मोहरी, थोडं जिरं, जिरं मोहरी टाकायची. मोहरी तडतडायला लागली. आता गॅस कमी करायचा. गॅस फुल केलेला होता मी, कढई तापलेली नव्हती म्हणून. आणि हा थोडा मसाला राहिला आहे, हा याच्यामध्ये टाकून द्यायचा. हे बघा, याला छान हलवून घ्यायचा. आणि कारले एक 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 याच्यात सोडून द्यायचे. हे बघा, कमीच गॅस राहू द्यायचा. अशा प्रकारे मी सगळे कारले याच्यात ठेवून दिले. हे बघा, आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. हे बघा, ही कैरी होती, मी या कैरीला खिसून घेतली होती. ही त्या मसाल्यामध्ये कालव्याची होती, पण मी हे फ्रीजमध्येच राहिली म्हणून मी हे वरून टाकते. हे तुम्हाला आवडलं तर कैरी टाका, नाही तर चिंच टाका, नाही तर मग निंबू टाका, काहीतरी खट्टं टाका याच्यात, आंबट काहीतरी टाका. कैरी, चिंच, निंबू असं, आणि हे त्याच्यामुळे छान होते. तर हे या मसाल्यामध्ये कालवायला पाहिजे होतं आणि हे याच्यात भरायला पाहिजे होतं, पण ते मला काही आठवण राहिली नाही आणि ते फ्रीजमध्येच ठेवलेलं होतं मी, खराब होईल म्हणून, म्हणून हे तिथेच राहिलं. मग आता असं जरी टाकलं तरी पुरे. हे बघा, हे कैरी खिसून, एक कैरी होती छोटीशी, तिला मी खिसली आणि ते पण टाकली हिच्यात.
हे बघा, हे मिक्सरचं भांडं धुवून हे या ताटामध्ये टाकते आणि ह्या ताटामध्ये हा कोथिंबीर पण आहे आणि हे ताट धुवून हे एवढं पाणी मला याच्यात टाकायचं आहे फक्त. हे बघा, बस एवढ्या पाण्यामध्ये हे छान आता 5 मिनटं होऊ द्यायचं. हे बघा, हे आता झालेलं आहे छान. आपण गॅस बंद करून देऊ. हे बघा, अशी छान भरलेल्या कारल्याची भाजी तयार झालेली आहे. भरलेले कारले. हे बघा, अशा प्रकारे मी भरलेली कारले तुम्हाला करून दाखवलेली आहे आणि हे खूप छान झाले. हे कडू पण नाही लागणार. तुम्ही खाऊन पहा, तुम्ही करून पहा, नंतर मला सांगा. आणि ही कारले जर तुम्हाला आवडले असतील, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका.